जयंत पाटलांनी शरद पवारांना सूचक इशारा दिलाय, त्यामुळे शरद पवारांनी सतर्क राहावं असं विधान जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी केलंय. तर आम्ही एकाच कुटुंबातील असल्यानं एकमेकांना इशारे देत नाही असं म्हणत राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी पलटवार केलाय. बघूया.
माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काय खरं नाही.
हे मला वाटतं तरी हा सूचक इशारा sharad pawar साहेबांनी दिलेला दिसतोय, त्या पवारांनी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे.
जयंत पाटलांनी शक्तीपीठाच्या आंदोलनात केलेल्या वक्तव्यानंतर ते शरद पवारांची साथ सोडतील अशा चर्चांना उधाण आलं. दरम्यान जयंत पाटलांच्या वक्तव्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांनी शरद पवारांना सतर्क राहण्याचा सल्ला दिलाय. तर जयंत पाटलांनी देखील राधाकृष्ण विखे पाटलांवर पलटवार करत जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
राजू शेट्टींनी एखादा झेंडा हातात घेतला की तो कधी सोडलेला नाही. त्यामुळे राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ह्या माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काय खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हमी देणंही जरा धोक्याचं आहे.
हे मला वाटतं तरी हा सूचक इशारा sharad pawar साहेबांनी दिलेला दिसतोय, त्या पवारांनी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे.
एका कुटुंबातले आहोत सगळे, आम्ही एकमेकाला इशारे देत बसत नाही. जो काही sharad pawar साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष आहे, आज आमचा पराभव झालाय. कदाचित निवडून आलेल्यांची संख्या जरी कमी असली तरी Maharashtra त पवार साहेबांच्यासाठी पवार साहेबांच्यावर प्रेम असणारे लाखो लोक आहेत आणि त्यांचा तो पक्ष आहे. त्यामुळं आम्ही जे काही असेल ते पक्षाच्या हिताचाच निर्णय आम्ही एकत्रित करू. एकट्याने इकडे जाणं आणि तिकडे जाणं हा विषय आम्ही कोणी चर्चेला घेऊ शकत नाही.
राजकीय वर्तुळात चर्चांना तोंड फुटल्यानंतर जयंत पाटलांनी स्पष्टीकरण दिलं. माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढलाय, तसंच मला बोलायची चोरी झाली असं विधानही यावेळी जयंत पाटलांनी केलंय.
मला आता बाहेर बोलायची चोरी झाली आहे. मी भाषण केलेलं त्याचा रेफरन्स तुम्ही काढून बघा. ते शक्तीपीठ रस्त्याला विरोध करण्यासाठी जो मोर्चा आलेला त्यांच्यासमोर मी भाषण करताना सांगितलं की कालांतराने लोक कॉम्पेन्सेशन वाढलं, कॉम्पेन्सेशन घेतात आणि गप्प बसतात. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं नक्की आहे का, तुम्ही स्ट्रॉंग आहात का, तुम्ही हे शेवटपर्यंत ॲजिटेशन नेणार आहात का? आणि राजू शेट्टींनी हे हातात घेतलंय.
उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी देखील जयंत पाटलांसंदर्भात सूचक वक्तव्य केलं. जयंत पाटील परिपक्व नेते आहेत, त्यांच्या विधानाचा अंदाज बांधू शकत नसल्याचं विधान एकनाथ शिंदेंनी केलं. तर जयंत पाटील सर्वांना हवे हवेसे वाटतात असं वक्तव्य सुप्रिया सुळेंनी केलंय.
तर पाटील हे अतिशय परिपक्व नेते आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी राजकारणामध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे ते अतिशय सीझन्ड आहेत पॉलिटिशियन आणि त्यांचा अंदाज असं जे काही वर्तमानपत्रामध्ये जे काही मीडियामध्ये सुरू आहे, मला वाटतं त्यांचा अंदाज लावणं कठीण आहे.
पाटील यांच्या नाराजीवरून कुठेतरी विरोधक चर्चा करत आहेत. जयंत पाटील सर्वांनाच हवे असे वाटतात असे बोलले जातात.
किती एनव्हीएस आहे बघा, म्हणजे भाग्य त्या माणसाचं ज्याला प्रत्येकाला तो हवा हवासा वाटतो. It's a big compliment.
मागील अनेक दिवसांपासून जयंत पाटील हे त्यांच्या वक्तव्यामुळे चर्चेत आहेत. तर जयंत पाटलांनी त्यांच्या विधानातून अनेकदा सूचक वक्तव्य केलंय. त्यामुळे जयंत पाटलांच्या मनात नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.